गजर किर्तनाचा.
भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना. राजा हो, या जगातून तुम्हाला एक दिवस निघून जायचं. हो, कोणी नाही राजा हो कोणाचं. एक दिवस तुम्हाला एकट्याला निघून जायचंय. कोई नहीं रे किसी का बंदे, राम नाम ही जपना, राम नाम ही जपना. सारा जग है एक सपना, कोई नहीं रे अपना रामा, कोई नहीं रे अपना. राम नाम ही जपना, कोई नहीं रे अपना. विठ्ठला त्याला प्रेम अर्पावे म्हणून माय बाप, अहो देवाला सुद्धा प्रेम आवडतंय. तुम्ही आम्ही माणसं आहेत हो. कुत्र्याला जर जीव लावला कुत्र्याला तर ते कुत्रा सुद्धा आपल्या पुढे लोंढा घोळतंय. तुम्ही आम्ही माणसं आहेत राजा हो. आपला भगवंतानं बुद्धी दिली राजा हो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं चांगलं वागा, चांगलं जगा. झाली मायबाप सेवा. दोन गोष्टी करा, एक म्हणजे गायीची सेवा करा आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सीमेवरती जे जवान जगतायत ना, खऱ्या अर्थानं त्यांच्यामुळं आपण या ठिकाणी हा एवढा मोठा धर्मसभा सभा मंडपामध्ये हा सुख सोहळा त्या ठिकाणी साजरा करतो. आज जर ते जवान जर सीमेवरती नसते तर तुम्ही आम्ही जगलो नसतो. आज काय देशावरती झाले बघा ना तुम्ही. आज आपण न्यूज बघतो, चॅनल बघतो, प्रत्येक देश एकमेकाच्या देशावरती कोपलाय. कधी कोण कोणावरती घात करेल सांगता येत नाही, कधी कोणावरती बॉम्ब टाकल सांगता येत नाही. एवढी अवस्था आहे मायबाप. पण तरी सुद्धा आपल्या प्राणाची आहुती लावून, प्राण पणाला लावून, आपल्या घरदार सोडून, आपला त्या ठिकाणी कुटुंब असेल, अहो स्वतःचं घर अनेक जण बघतो आपण, घर सोडून दुसऱ्याच्या घरी आरामाला जरी जायचं म्हणलं कैलास बाबा, तरी म्हणतो नको बाबा, मला करमत नाही माझ्या कुटुंबाशिवाय. हा, एवढी अवस्था बिकट आहे मायबाप. आणि माझा तो देशावरचा सीमेवरचा जवान आपलं घरदार सोडतोय, आपली माय सोडतोय, आपला बाप सोडतोय, आपलं कुटुंब सोडतोय, आपले लेकरूबाळ सोडतोय, सगळ्याला सोडून त्या ठिकाणी सीमेवरती आपल्या स्वतःच्या हातामध्ये रक्ताची त्या ठिकाणी देहाचा देहाचा.
विसर पाडून त्या ठिकाणी सीमेवरती रक्षण करतोय. तुम्ही आम्ही फोटो बघतो, त्या बर्फाच्या लाद्यावरती झोपलेले असतात, अंगावरती बर्फ घेऊन झोपलेले आहेत आणि तरी सुद्धा डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस आपल्या देशाचं संरक्षण करतायत. मी सांगून जाईल मायबाप, एक तर देशभक्त बना, नाहीतर मग काय करा. हा, काही लोकांच्या मनात वेगळं झालं असं. एक तर देशभक्त बना, नाहीतर मग हरिभक्त बना. हरिभक्त म्हणून या मातीची सेवा करा. बुडत तुम्ही सांगून गेलो आधी, हे जग बुडे बुडत चालले, यांचा उद्धार करण्याचं साधन तुम्ही हरिभक्त होऊन त्या ठिकाणी करा. आणि नसल होत नसल तुम्हाला हरिभक्त होत आहेत तर काय करा, तर देशभक्त व्हा. लक्षात, ही सुद्धा फार मोठी पुण्याई आहे मायबाप. ही ही सुद्धा खऱ्या अर्थाने संताची संताचे लक्षण आहेत मायबाप. अहो आपलं आपला जीव पणाला लावतायत आणि त्या देशाच्या सीमेवरती आपल्या हातामध्ये गण घेऊन संरक्षण करतायत. म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक गोष्ट केली पाहिजे की त्यांची आठवण खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही कधी पण वेळोवेळी काढली पाहिजे. आपल्या जवळचा कोणी असेल, आपला भाऊ असेल, आपला चुलता असेल, आपला कोणी मित्र असेल तर त्यांना खऱ्या अर्थानं आपण आवर्जून फोन करा. ते सीमेवरती असतील, इकडनं फोन करा, राजे कसे आहात आपण, बरे आहात का, खाल्लंय का, पेललंय का, जेवलात का आपण, तुमची तब्येत कशी आहे, विचारा कधी त्यांना, त्यांना बरं वाटेल माय बाप. कारण खऱ्या अर्थानं सगळं सोडून निस्वार्थीपणानं ते देशाची सेवा करतायत आणि त्यांना त्यांचं जर तुम्ही गुणगान, हे बघा माझी पाठीमागे एक क्लिप व्हायरल झाली होती.
गजर किर्तनाचा.